राम राम. लोणचं कसं असावं तर वर्षभरासाठी केलेलं लोणचं पंधरा दिवसात संपलं तर अगदी घरात सगळ्यांना आवडलेलं असणार. नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण लोणच्याचा मसाला घरी तयार करून अत्यंत बहुगुणी विटामिन सी असलेल्या आवळ्यांपासून मस्त चटपटीत आवळ्याचे लोणचे पाहणार आहोत. लोणचं इतकं छान होतं की काय सांगू. मी वर्षभरासाठी लोणचं केलं पण पंधरा दिवसातच संपलं. तर उशीर न करता पटकन रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी एक पाव टपोरी बिना डाग लागलेले रसरशीत ताजे आवळे घेतलेले आहे. आवळे मी दोन पाण्याने धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडे करून घेतले आहे. अर्धा तास पंख्याखाली ठेवले होते जेणेकरून आवळे कोरडे होतील. आवळ्याला थोडा जरी पाण्याचा अंश राहिला तर लोणच्याला बुरशी येते. वर्षभराचं लोणचं करत असणार तर खूप खराब असलेले आवळा नसावा. लोणच्याच्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तीन चमचे लाल तिखट, अडीच चमचे सैंधव मीठ, एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथीदाणा, एक चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. आता इथे मी आपल्याला हे सगळं एक पाव आवळ्यासाठी प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही जर अर्धा किलोचं लोणचं करत असणार तर प्रमाण दुप्पट घ्यावे. एक पाव व अर्धा किलोचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, आपण नक्की लाभ घ्या. शंभर ग्राम मोहरीची डाळ. मोहरीच्या डाळीत जाळं नसावं, किंचित थोडा वेळ उन्हात ठेवली तरी चालेल, म्हणजे जे मॉइश्चर आहे ते सगळं निघून जाईल.
आणि दोनशे ग्राम इथे मी तेल घेतलेलं आहे.
सगळ्यात आधी आवळे कापून घेऊ. तर आवळ्याला अशा प्रकारच्या रेषा असतात, तर त्या रेषांवर आपल्याला सुरी घालायची आहे आणि आवळ्याच्या फोडी काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे ज्या भांड्यात आपण फोडी ठेवणार आहोत आणि भांडं व सुरी दोघी कोरडे असावेत, त्यात पाण्याचा अंश नसावा. थोडं चिकट काम आहे पण एक दोन फोडी काढल्यानं की नक्की जमतील.
आता जो आवळा थोडासा खराब असणार आपल्याला तेवढं पोर्शन काढून घ्यायचं आहे आणि बाकीच्या फोडी आपण त्या आवळ्याच्या याच प्रकारे जिथे रेष आहे तिथून
कट करून आवळ्याची फोड काढून घेऊ.
तर इथे मी सगळ्या आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. पण आता यामध्ये काय आहे, काही फोडी खूप मोठ्या आहे तर तुम्ही अशा प्रकारे एका फोडीचे दोन भाग किंवा उभ्या अशा पातळ याचे दोन भाग केले ना तरी चालतील. आता तुम्हाला जसं आवडत असणार त्याप्रमाणे तुम्ही करा. तर मी अशा प्रकारे उभीमध्ये कट करून अशा पातळ फोडी करत आहे.
अशा प्रकारे बिया काढून घ्यायच्या आहे.
तर सगळ्या आवळ्याच्या अशा प्रकारे मध्यभागून दोन भाग करून मी बारीक फोडी करून घेतल्या आहे. आता आपण मसाला तयार करूया. त्यासाठी इथे मी एक काचेचं बोल घेतलेलं आहे. बोल आपल्याला मात्र काचेचंच घ्यायचं आहे किंवा प्लास्टिकचं घेतलं तरी चालेल, पण प्लास्टिक खरं म्हणजे चांगलं नसतं. बाकी आपल्याला इतर धातूचं बोल नाही घ्यायचं आहे, कारण की आवळा हा तुरट असतो, त्यामध्ये किंचित आंबटपणा पण असतो. आता यामध्ये घालूया मोहरीची डाळ, हळद, मीठ, तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता. तर आता हे आपण एका कोरड्या चमच्याने आपण मिक्स करून घेऊ. चमचा ओलसर राहिला तर लोणचं खराब होऊ शकतं. यामध्ये जे तिखटाचे थोडे थोडेसे गोळे दिसत आहे त्याला आपण चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे फोडून घेऊ. जवळपास लोणच्याचा मसाला बनून तयार आहे. आता फक्त यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. आता यात तेल कसं घालायचं आहे ते मी आपल्याला सांगते. आता या मसाल्यामध्ये या ज्या आपण आवळ्याच्या फोडी कट करून ठेवलेल्या आहे या घालून व्यवस्थित मसाल्यांसोबत ह्या फोडी मिक्स करून घेऊ. फक्त आपल्याला हे लोणचं करताना थोडेसे आवळे कट करायचीच मेहनत आहे, बाकी तर लोणचं एकदम सोपं आहे आणि एकदम चटपटीत देखील हे लोणचं तयार होतं. सगळ्या फोडींना मसाला लागेल अशा प्रकारे वर खाली करून आपण मिक्स करून घेणार आहोत. आता यात आपल्याला फोडणी घालायची आहे. त्यासाठी इथे मी एका छोट्या पातेल्यामध्ये दोनशे ग्राम तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर लोणच्यात तेल नेहमी इतपत घालावे की फोडी पूर्ण तेलात बुडून राहतील. तर तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे लोणच्याला तेल जास्तच लागतं. तेल मध्यम तापलं आहे, त्यामध्ये एक मोहरीचा दाणा घातल्यानंतर दाणा लगेच वर येत आहे, म्हणजे तेल छान तापलं आहे. आता गॅस आपण बंद करू. यामध्ये घालूया मेथी दाणा. बघा, मेथी दाणा मस्त तडतड फुटत आहे. बडीशेप घालू. बडीशेप छान तडतडली की यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग.
तर इथे फोडणी तयार झालेली आहे. फोडणी संपूर्णपणे गार करूनच आपल्याला लोणच्यामध्ये घालायची आहे.
तर साधारण फोडणी गार व्हायला पाऊण तास लागतात आणि त्यानंतरच ती आपण घालू. आपण आपल्याला गरम फोडणी घालायची नाहीये, त्यामुळे फोडी मऊ पडतात व लोणचं खराब होतं. आणि फोडणी आपण व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घेऊ.
फोडणी संपूर्णपणे गार झालेली आहे. आता मसाल्यांसोबत ज्या फोडी आपण मिक्स करून ठेवलेल्या आहे त्यामध्ये घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
सगळ्या लोणच्याला व्यवस्थित तेल आणि मसाला लागला गेला पाहिजे अशा प्रकारे आपण वर खाली करून मिक्स करून घेणार आहोत.
ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं लोणचं टेस्ट करून बघा. तुम्हाला जर मीठ किंवा तिखट कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं वाढवू शकतात, पण माझ्या मते हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. यात काहीही बदल नाही केला तरी चालेल. तर लोणचं तयार झालेलं आहे, पण हे खाण्यासाठी तयार नाही आहे. हे थोडंसं मुरलं की खाऊ शकतो. तर लोणचं मुरण्यासाठी साधारण आठ दिवस लागतात, मग मस्त चव येते. लोणचं काचेच्या बरणीत भरून ठेवू. बरणी घासून पुसून उन्हात कोरडी करावी. बरणीत पाण्याचा अंश नको, नाहीतर लोणच्याला बुरशी येईल. चुकूनही लोणचं स्टीलच्या किंवा धातूच्या भांड्यामध्ये ठेवू नका. फक्त काचेचीच बरणीमध्ये ठेवायचं आहे. त्यासोबत चमचा पण कोरडा असावा. झाकण लावून बरणीवर कॉटनचं कापड बांधून तासभर उन्हात ठेवा. ऊन घरात येत नसणार तर लोणच्यावर कॉटनचं कापड घालून रात्रभर असंच राहू द्या. मग दुसऱ्या दिवशी काचेच्या बरणीत भरा.
तर ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हीसुद्धा जर फॉलो केल्या तर तुमचंसुद्धा लोणचं अगदी खूप छान बनेल. आणि मी खरंच सांगते, वर्षभराचं लोणचं केलेलं अगदी पंधरा ते वीस दिवसामध्ये खाऊन संपेल आणि तुम्हालासुद्धा पुन्हा करावं लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.